कुंभकर्ण रावण हनुमंताला अशी माया विद्या होती की हनुमंताला मोठं बी होत होतं, बारकं बी होत होतं. आता तुम्ही म्हणतात की कुंभकर्ण किती मोठा होता आणि कुंभकर्णाने वानर मारले, आमटे केलं, पण नाही, कुंभकर्णाने जर हनुमानाला मोठा होता आला असता, कुंभकर्ण सुद्धा मारता आला असता. एका दणक्यात सगळी रावणाची सैन्य मारला असतं, रावण मारला असता. पण वर असा होता की जे वाल्मिकाने रामायण लिहिलं होतं त्यातमध्ये रावणाचा मृत्यू रामाच्या हातून होता, कुंभकर्णाचा मृत्यू लक्ष्मणाच्या हातून होता. म्हणून करताना काय केलं की हनुमंतरायाने काय केलं की आपल्या प्रभूचा अपमान होऊ नये. आता कसं म्हणलं की बाबा नको बाबा आपल्या नानाचा शब्द मोडायला, प्रवचन किंवा महाराजांचा शब्द मोडायला नको, आपली वरिष्ठ माणसं कीर्तन प्रवचन करा. मग बारीकपणा घेतला हनुमंतरायाने, बारीकपणा घेतला. हनुमंतरायाला ताकद काय थोडी नव्हती. हनुमंत महाबळी रावणाची दाढी जाळी, तया माझा नमस्कार वारंवार नमस्कार. तर हनुमंतरायाला इतकी ताकद होती आणि म्हणून हनुमंतराया तुकाराम महाराजांची एवढी ताकद होती. हनुमंतांनी त्यांच्या जीवावर लंका जाळली. मग तुकाराम महाराजांना शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्यास वाटा. तुम्ही लका यांचा अभंग सोडून इकडे कुठे हनुमंताकडे वळाले, तर याच्याकडे आपल्याला अभंगाकडे ते वळायचंय. हनुमंतराय सुद्धा वारकरी होते आणि पहिली तर वारी केली असेल, सगळ्यात सुरुवातीस पहिली वारी कोणी केली असेल तर शंकराने. प्रत्येक महाराज लोक सांगतात शंकराने वारी केली, शंकराने वारी केली, ही पण आम्हाला माहित होती. पण ज्यावेळेस शंकर प्रभू रामचंद्राच्या बरोबर सुद्धा शंकर होते रामायणात, श्रीकृष्णाबरोबर सुद्धा शंकर होते. ज्यावेळेस श्रीकृष्णाचा अवतार झाला ना त्यावेळेस शंकर श्रीकृष्णाला, छोट्या श्रीकृष्णाला भेटायला आले आणि भेटायला आल्यानंतर श्रीकृष्णाची माया पाहिली, म्हणजे काय लालाचं रूप सुंदरी. आणि पार्वती आपले यशोदा माता म्हणली की ह्या बाबाच्या गळ्यात नको द्यायला, ह्या बाबाकडे नको द्यायला म्हणली, बाप म्हणजे साप आहे म्हणले याच्याकडे. तर देव म्हणले काही मी सापाचा बी बाप आहे. ज्यावेळेस श्रीकृष्णाला घेऊन नाचायला लागले, आनंदाने नाचायला लागले, लाला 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 करून लाला लाला करून भजन करायला लागले. आणि त्यांनी त्यावेळेस ते सांगितलं की ह्या जन्मात तुमची काही एवढी भेटीची आतुरता झाली नाही, पण पंढरपूरचा वारकरी होईल मी अगोदर आणि मग मी तुमच्याकडे येईन भेटीला. आणि चार जण वारकरी, पहिला वारकरी कोण? नंदी, दुसरा गणपती, तिसरा पार्वती माता आणि चौथे शंकर. शंकराने वारी सुरू केली. आद्य वारकरी जर असेल तर शंकर. आणि शंकराने वारी सुरू केली. वारी सुरू केल्यानंतर शंकर चालत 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 आले. चालत चालत आल्यानंतर ते पुढे आल्यानंतर तिथं पदमतळे काय त्या पद्मतळे पैसे आल्यानंतर शंकराला ते नंदी ते पार्वती माता म्हणल्या मला नाही जायचं. पुढे गेल्यानंतर पांडुरंगाच्या मंदिरापाशी गेल्या, पार्वती अशा हे बसल्या, नंदी बसला आणि जवळजवळ गेल्यावर लय गर्दी मारण्याची. त्या काळात बी गर्दी होती, आता कलियुग आहे. त्या काळात त्रेतायुगा काळात सुद्धा देवाच्या वाऱ्या होत्या, त्या लय गर्दी मारण्याची. म्हणजे आता काय करायचं शकतो? गणपती म्हणले आता आपल्याला काही आपली तब्येत नाही आहे आणि तब्येतीमुळे आपल्याला काय जमणार नाही. अजून ते बघा, जे माणूस तब्येत आहे जास्त आहे का त्याचं त्याला चलणं होत नाही. आता माझ्यासारखं तब्येतवान घडी पेटाची पेट आहे, चालायचं म्हणलं सगळ्याचं मागं रोहिणी ताई, छाया ताई, गाते ताई, त्यांचं आपलं ऐकत ऐकत होतो मस्त मध्ये त्यांच्या, पण चालायचं बोलायचं त्रास होतो. मग तसं गणपती बसला कुठं देवडी आणि शंकराने गेले, शंकर गेले आणि पांडुरंगाच्या पाया पडले. पण शंकराने काय केलं, पांडुरंगाला डोक्यावर धारण, पांडुरंगाने शंकराला धारण केलं. अजून मी बघा शंकराची पिंड, शंकराचे पिंड पांडुरंगाच्या डोक्यावर, तुम्ही फोटो पण पहा. आणि मग शंकर ज्यावेळेस शंकराने वारी चालू केली आणि तुम्ही म्हणता की शंकर काय भिकारी होता. शंकर भिकारी नव्हता, शंकर सर्वश्रेष्ठ होता. शंकराने जे जी शंकराकडे विद्या होती ती श्रद्धा ती विद्या पांडुरंगाकडे होती. आणि मग एक दिवस प्रसंग असा झाला की शंकर म्हणाले की देवा मी तुझी वारी केली. देव म्हणजे आपण एकाच एकाच म्हणजे आपल्याकडे एकच खाते, तुमच्याकडे म्हणले मारणाचं खातं, माझ्याकडे राखाचं खातं, ब्रह्मदेवाकडे जन्माचं खातं, आपण म्हणजे एकमेकासारखीच आपण त्रिदेव आहेत म्हणले.